भारतीय जनता पक्षाने अखेर अंबरनाथ नगराध्यक्ष पदासाठी आपला ठोस दावा केलाय. अंबरनाथ पूर्व येथील भाजप मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत कार्यकर्त्यांनी एकमुखाने उच्चशिक्षित चार्टर्ड अकाउंट तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी देण्याची मागणी पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. तेजश्री करंजुले पाटील या माजी नगराध्यक्ष तसेच maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या सून असून लंडनहून उच्च शिक्षण घेतलेल्या भाजपा शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या पत्नी आहेत. अलीकडेच त्यांनी महिला कार्यकर्त्यांची विशेष बैठक घेतली असून शहरातील पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य आणि महिलांच्या सक्षमीकरणासह विविध विकास विषयांवर सविस्तर चर्चा केली. भाजप कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा असून दहशतमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त अंबरनाथ घडवण्याचा संकल्प तेजश्री करंजुले पाटील यांनी व्यक्त केलाय. तेजश्री करंजुले पाटील यांनी अंबरनाथ शहराला विकासाच्या नव्या मार्गावर नेण्याचं आश्वासन दिलंय. त्यांच्या उमेदवारीमुळे शहराच्या राजकारणात नव्या ऊर्जेची आणि तरुण नेतृत्वाची लाट उसळली. दोन हजार पाच साली अंबरनाथच्या जनतेनं गुलाबराव करंजुले पाटील यांना निवडून दिलं. त्यावेळी शहराचा सी डी पी आर आणि डी पी आर तयार झाला. त्या माध्यमातून अंबरनाथमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते आणि विकासाची कामं झाली. आता उर्वरित विकास पूर्ण करण्यासाठी तेजश्री करंजुले पाटील यांना निवडून द्या, असं गुलाबराव करंजुले पाटील यांनी आवाहन केलं आहे. अंबरनाथ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी तेजश्री करंजुले पाटील यांचं नाव पुढे येणं म्हणजे शहराच्या राजकारणात नव्या नेतृत्वाचा अध्याय सुरू होण्याची चिन्ह आहेत.